इचलकरंजीतील जुना सांगली नाका परिसरातील अरुंद रस्त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी व्हायची. त्यामुळे महासत्ता चौक रस्ता रुंदीकरणातील अडथळे काढण्याबाबत महापालिकेनं सहा जणांना नोटीस बजावल्या होत्या. अखेर आज महापालिकेच्या पथकानं जेसीबीच्या साहाय्यानं हे अडथळे हटवले. त्यामुळे आता रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. इचलकरंजी सांगली मार्गावर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. इचलकरंजीत प्रवेश करण्यासाठी हा मुख्य रस्ता असून राजवाडा चौक ते जुना सांगली नाका आणि महासत्ता चौक परिसरातील रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. याच परिसरात शाळा, महाविद्यालयं, वाचनालय, न्यायालय आणि अनेक शासकीय कार्यालयं आहेत. या परिसरात वारंवार वाहतूक कोंडी होते. माजी नगरसेविका संगीता आलासे यांनी रस्ता रुंदीकरणासाठी नगरपालिका सभागृहात ठराव करण्याबरोबरच आंदोलनही केलं होतं. पाच वर्षांपूर्वी रस्ता रुंदीकरणात येणारं हनुमान मंदिर स्थलांतरित केलं होतं. त्यानंतर महापालिकेनं अनधिकृत बांधकाम काढण्याबाबत इसाक गवंडी, शब्बीर भेंडवडेकर, झाकीर बागवान, रफिक बागवान, कुमार लोणकर आणि अरबाज पठाण या सहा जणांना पंधरा दिवसांपूर्वी नोटीस बजावली होती. तरीही ते अतिक्रमण काढलं जात नव्हतं. अखेर आज सकाळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्यासह महापालिकेचं एक पथक गेलं आणि जेसीबीच्या साहाय्यानं बेकायदेशीर बांधकाम हटवण्यास सुरुवात केली. त्यावेळी काही दुकानदारांनी विरोध केला, पण पोलीस बंदोबस्तात हे बांधकाम हटवण्यात आलं. त्यामुळं आता रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झालाय.